नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पी के पब्लिकेशन या चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण मे महिन्यात करंट अफेअर बघणार आहोत. चला मग सुरुवात करूया. मे महिन्यातील पहिली घटना आहे जगातील पहिली ए आय प्रवक्ता. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून युक्रेनच्या परराष्ट्र मंत्रालयाने, कोणत्या मंत्रालयाने? युक्रेनच्या परराष्ट्र मंत्रालयाने जगातली पहिली A I M I M प्रवक्ता सादर केली. व्हिक्टोरिया शी असे या डिजिटल ए आय प्रवक्त्याचे नाव असून ती मंत्रालयाने घेतलेले निर्णय व माहिती सादर करणार आहे. व्हिक्टोरियाला युक्रेनियन गायक रोसाली नोब्रे हिचा आवाज देण्यात आला आहे. प्रश्न येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, व्हिक्टोरियाला कोणत्या गायकाचं नाव देण्यात आवाज देण्यात आलेला आहे? तर युक्रेनियन गायक जी आहे रोसाली नोब्रे हिचा आवाज देण्यात आला आहे. नंतर ए आय म्हणजे काय? तर ए आय म्हणजे मानवी बुद्धिमत्तेसारखीच शिकवण्याची क्षमता असणारी मशीन आणि त्या मशीनमधल्या सॉफ्टवेअरमध्ये तो प्रोग्रॅम तयार करण्यासाठी वापरले जाणारे यंत्र म्हणजेच काय तर ए आय. हाही प्रश्न येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, ए आय म्हणजे काय आणि व्हिक्टोरियाला कोणाचा आवाज दिला आहे. तसेच ए आय विषयी आपण आणखी माहिती जाणून घेऊया. बघा, जगातील पहिली ए आय प्रवक्ता कोण आहे? व्हिक्टोरिया शी, जी युक्रेनची आहे. आता भारताची बघूया. भारतातील पहिली ए आय आधारित चित्रपट कोणता आहे? इराह, I R A H, Irah. पहिली ए आय शिक्षिका कोण आहे भारतातील? आयरिस, आयरिस जी केरळमध्ये शिकवते. त्यानंतर भारतातील पहिली A I police K P Botla, J I P S I आहे. भारतातील पहिली महिला सॉफ्टवेअर इंजिनियर देविका, पहिली महिला सॉफ्टवेअर इंजिनियर देविका. भारतातील पहिली ए आय शाळा शांतिगिरी विद्याभवन केरळ, केरळमधली शांतिगिरी विद्याभवन आहे, तिथे ती पहिली ए आय शाळा आहे आणि तिथली शिक्षिका आहे आयरिस. भारतातील पहिली I I C A I city Lucknow, A I city कोणती? लखनौ. गुगलसोबत महाराष्ट्र शासनाचा करारानुसार नागपूर येथे भारतातील पहिले A I centre of excellence स्थापन करण्यात येणार आहे. हे सर्व इम्पॉर्टंट आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला पॉज करून बघा आणि लक्षात ठेवा, सर्व हे इम्पॉर्टंट आहे.
नंतरची घटना आहे भीष्म पोर्टेबल हॉस्पिटल. भीष्म Bharat health initiative for Sahyog Hit and Maitri. भीष्म म्हणजे काय? तर Bharat health initiative for Sahyog Hit and Maitri. भारतीय वायुसेनेने चौदा मे दोन हजार चोवीस रोजी आग्रा येथे भीष्म पोर्टेबल हॉस्पिटल विमानातून एअर ड्रॉप करून यशस्वी चाचणी केली. चौदा मे दोन हजार चोवीस रोजी आग्रा येथे एअर ड्रॉप करून चाचणी केली. लष्करांच्या जवानांसाठी अपघात तसेच नैसर्गिक आपत्तीच्या ठिकाणी कमी वेळेत वैद्यकीय मदत पोहोचवण्यासाठी भीष्म अतिशय उपयुक्त ठरणार आहे. भीष्मची वैशिष्ट्ये बघूया आपण. विमान किंवा हेलिकॉप्टरद्वारे ते कुठेही नेता येते. एक्सरे मशीन, रक्तचाचणी, शस्त्रक्रिया, व्हेंटिलेटर यासारख्या सुविधा उपलब्ध आहेत. त्यामध्ये औषधी आणि खाद्यसामग्री देखील उपलब्ध होऊ शकते, त्यामध्ये आपण आणू शकतो. एकाच वेळी दोनशे व्यक्तींवर उपचार करण्याची क्षमता त्या भीष्म हॉस्पिटलमध्ये आहे. अति इम्पॉर्टंट आहे. भारतीय जवानांकरिता अतिशय उपयुक्त अशी भीष्म पोर्टेबल हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे आणि ते आपण विमानातून नेऊ शकतो. नंतरची घटना आहे काम्या कार्तिकेयन. सोळा वर्षीय काम्या ही शिखर सर करणारी भारतातील सर्वात तरुण गिर्या गिर्यारोहक ठरली आहे, तर जगातली दुसऱ्या क्रमांकाची तरुण मुलगी ठरलेली आहे. भारतातली कोण? सर्वात तरुण गिर्यारोहक आणि जगातली दुसऱ्या क्रमांकाची ठरलेली आहे. मुंबईतील नौदल शाळेत शिकलेल्या काम्या कार्तिकेयन यांनी एव्हरेस्ट शिखर सर करण्याचा विक्रम वीस मे दोन हजार चोवीस रोजी केलेला आहे. माउंट एव्हरेस्टच्या यशस्वी चढाईनंतर आता सातपैकी सहा खंडातील सर्वाधिक उंच शिखरांना गवसणी घालण्यात यश मिळवलेले आहे. जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्टची उंची आठ हजार आठशे एकोणपन्नास मीटर एवढी आहे. मेमधली नंतरची घटना आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार चोवीस. कैरोस या पुस्तकाला दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला आहे. कोणत्या पुस्तकाला? कैरोस. कैरोस. जेनी एस्पेरांतो फे बेक हे आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिकाचे पहिले जर्मन विजेते आहेत. कोण आहे आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिकाचे पहिले विजेते? जर्मनचे जेनी एस्पेरांतो बेक.
हे पहिले विजेते आहेत. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराविषयी जाणून घेऊया. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची घोषणा ही दोन हजार चारला करण्यात आली होती आणि सुरुवात दोन हजार पाचपासून झालेली आहे. याचं स्वरूप आहे पन्नास हजार पौंड आणि हे क्रँकस्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे देण्यात येते. क्रँकस्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा दिला जातो. नंतरचा आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कारामध्ये काही बदलही करण्यात आले आहेत, ते बदल आपण बघूया. मॅन ग्रुपऐवजी हा पुरस्कार क्रँकस्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे दोन हजार एकोणीसपासून दिला जातो. एकोणीसपासून मॅन बुकर इंटरनॅशनल पुरस्काराचे नामकरण आता आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार असं करण्यात आलेलं आहे. मॅन बुकर इंटरनॅशनल पुरस्काराचं नाव आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार असं करण्यात आलेलं आहे आणि मॅन ग्रुपऐवजी क्रँक स्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशन असंही याचं नाव दिलं जातो. लेखक आणि भाषांतर कर करणाऱ्यांना दोन हजार सोळापासून पुरस्कार विभागून देण्यात येतो. लेखक आणि जे भाषांतर करतात त्यांना दोन हजार सोळापासून हा पुरस्कार विभागून देण्यात येतो. म्हणजे मूळ भाषेत ज्यांनी हे साहित्य लिहिले आहे तेच इंग्रजीत ज्यांनी अनुवादित कर केलं आहे त्यांना, अशा दोघांनाही हे हा पुरस्कार विभागून दिला जातो. दोन हजार पंधरापर्यंत दर दोन वर्षांनी हा पुरस्कार दिला जात असे आणि आजपर्यंत नंतर दोन हजार सोळा नंतर हा पुरस्कार दरवर्षी दिल्या दिला जात आहे. बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराचं कसं आहे तर पन्नास हजार पौंड याच्यामध्ये दिल्या जाते. स्वरूप आहे त्याचं. सुरुवात दोन हजार पाचपासून झाली, घोषणा दोन हजार चारला झाली होती. सुरुवात दोन हजार पाच, स्वरूप पन्नास हजार पौंड आहे. क्रँक स्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशनद्वारे दिले जाते. तर यामध्ये जे बदल करण्यात आले आहे ते पण बघ बघितले आपण. मॅन ग्रुपऐवजी क्रँक स्टार्ट चॅरिटेबल फाउंडेशन करण्यात आलं आहे. मॅन बुकर इंटरनॅशनल पुरस्काराचं नाव आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार केलेला आहे आणि यामध्ये लेखकांनी जे भाषांतर करतात त्यांना हा पुरस्कार दोन हजार सोळापासून विभागून देण्यात येत आहे आणि सोळा दोन हजार सोळापासून हा पुरस्कार दरवर्षी दिला जात आहे. पंधरापर्यंत हा पुरस्कार दोन वर्षांनी दिला जात असे आणि सोळापासून तो दरवर्षी दिला जात आहे. नंतरची घटना आहे शिक्षक पदवीधर निवडणूक जाहीर. चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आहे. चार जागांसाठी ही निवडणूक होती. मुंबई, कोकण, नाशिक आणि मुं मुंबई शिक्षकसाठी ही निवडणूक होणार होती. सॉरी, मतदान आहे सव्वीस जून दोन हजार चोवीसला आणि मतमोजणी आहे एक जुलै दोन हजार चोवीसला होणार आहे. नंतर आहे डीडी किसान वाहिनी. सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी भारताचे शेतकऱ्यांसाठी वाहिनीवरील सादरीकरण एका नवीन स्वरूपात म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेच्या आधारे केले जाणार जात आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या युगात दूरदर्शन किसान ही देशातील पहिली दूरदर्शन वाहिनी ठरली आहे की ज्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचा ए आय निवेदक आहे. निवेदक हा देश विदेशातील पन्नास भाषांमध्ये बोलू शकतो. निवेदक हा पन्नास भाषांमध्ये बोलू शकतात. निवेदक देशात आणि जगातील जागतिक स्तरावर होत असलेली कृषी संशोधन विषयक माहिती, शेतकरी बाजारांचा कौल, हवामानातील बदल किंवा सरकारी योजनांची माहिती अशी सर्व माहिती पुरविणार आहे. इम्पॉर्टंट आहे. निवेदक देशात आणि जगातील जागतिक स्तरावर होत असलेला कृषी संशोधन विषयाची माहिती, शेतकऱ्यांना हवामानातील बदल, योजना यांची माहिती पुरविणार आहे. डीडी किसान ही भारत सरकारने स्थापन केलेल्या आणि शेतकऱ्यांना समर्पित असलेली देशातील एकमेव दूरदर्शन वाहिनी आहे. कोणती? तर डीडी किसान. डीडी किसान या वाहिनीची स्थापना सव्वीस मे दोन हजार पंधरा रोजी करण्यात आली किंवा त्या दिवशी झाली. स्थापनेचं उद्दिष्ट होतं शेतकऱ्यांना हवामानातील बदल, जागतिक आणि स्थानिक बाजारपेठा इत्यादीबाबत नित्य माहिती देणे हा आहे, जेणेकरून शेतकरी अगोदरच आपल्या कामाचे योग्य नियोजन करू शकेल. हा डीडी किसान वाहिनी स्थापन करण्यामागचा उद्देश आहे. नंतरची घटना बघूया. चाबहार बंदर. भारताचा इराणशी करार. व्यापार तसेच सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या इराणमधील चाबहार बंदराचे संचालन करण्यासाठी दहा वर्षाच्या करारावर भारताने तेरा मे दोन हजार चोवीस रोजी स्वाक्षरी केली. भारताचा इराणशी करार हा व्यापार तसेच सामाजिकदृष्ट्या महत्त्वाच्या जो बंदर आहे चाबहार बंदर, त्याचं संचालन दहा वर्ष भारताकडे अस राहील या उद्देशाने ह्या करारावर भारताने तेरा मे दोन हजार चोवीस रोजी स्वाक्षरी केली. इंडियन पोर्ट ग्लोबल लिमि लिमिटेड आणि इराणच्या पोर्ट अँड मेरीटाईम ऑर्गनायझेशन यांनी या दीर्घकालीन करारावर स्वाक्षरी केली. या माध्यमातून भारताकडून प्रथमच विदेशी बंदराचे व्यवस्थापन हाती घेण्यात आले दहा वर्षासाठी. या करारानुसार शाहिद बेहे बेहेश्ती टर्मिनल भारताच्या व्यवस्थापनाखाली येणार आहे. कोणतं टर्मिनल? शाहिद बेहेश्ती टर्मिनल भारताच्या व्यवस्थापनाखाली येणार आहे. आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक कॉरिडॉर नावाच्या क्षेत्रातून रस्ते आणि रेल्वे मार्गाचा वापर करून भारतीय मालाला अफगाणिस्तान आणि मध्य आशियापर्यंत पोहोचवण्यासाठी हे बंदर प्रवेशद्वार ठरणार आहे. कोणतं बंदर?
चाबहार बंदर आंतरराष्ट्रीय उत्तर दक्षिण वाहतूक कॉरिडॉर नावाच्या क्षेत्रातून रस्ते आणि रेल्वे मार्गाचा वापर करून भारतीय मालाला अफगाणिस्तान आणि मध्य आशियापर्यंत पोहोचवण्यासाठी चाबहार बंदर उपयुक्त ठरणार आहे. नंतर आहे स्मार्ट पानतीराची यशस्वी चाचणी. स्मार्ट ही अत्याधुनिक क्षेपणास्त्र आधारित हलकी टॉर्पेडो वितरण प्रणाली आहे. डिझाईन केली आहे ती डी आर डी ओने, जी आपली डिफेन्स एजन्सी आहे तिने ही डिझाईन केलेली आहे. स्मार्ट अत्याधुनिक क्षेपणास्त्र जी हलकी आहे वजनाला, टॉ टॉर्पेडो वितरण प्रणाली. प्रक्षेपण ठिकाण आहे doctor A P J Abdul Kalam island, Odisha इथून प्रक्षेपण केलेलं आहे आणि याचे यशस्वी उड्डाण झालेलं आहे एक मे दोन हजार चोवीस रोजी. याचा उद्देश होता भारतीय नौदलाचे पाणबुडी विरोधी युद्ध क्षमता हलक्या वजनाच्या टॉर्पेडोच्या पारंपरिक श्रेणीच्या पलीकडे वाढेल. म्हणजे हे जे यशस्वी केलं याद्वारे हे बघण्यात आलं की जे आपली पारंपरिक टॉर्पेडो आहे तिच्या मानाने ही हलक्या वजनाची जी टॉर्पेडो आहे ती तिची युद्धक्षमता किती आहे हे बघण्याकरिता हे उड्डाण करण्यात आलं. त्यानंतर पहिली हायब्रीड खेळपट्टी, पहिली हायब्रीड खेळपट्टी मग सहा मे दोन हजार चोवीस रोजी देशातील पहिल्या हायब्रीड खेळपट्टीचे हिमाचल प्रदेश क्रिकेट संघटनेद्वारे धर्मशाळा येथे बसविण्यात आलेल्या खेळपट्टीचे अनावरण करण्यात आले. सहा मे दोन हजार चोवीस रोजी देशातील पहिल्या हायब्रीड खेळपट्टीचं कुठे, तर हिमाचल प्रदेश क्रिकेट संघटनेद्वारे धर्मशाळा येथे जे खेळपट्टी बसवण्यात आली तिचं अनावरण करण्यात आलं. कोणाद्वारे, कोणाच्या हस्ते करण्यात आलं? जे I P एलचे अध्यक्ष आहेत अनु अरुण धुमल, अरुण धुमल यांच्या हस्ते या खेळपट्टीचे अनावरण करण्यात आले आहे. हायब्रीड खेळपट्टी म्हणजे काय, तर नैसर्गिक गवत आणि कृत्रिम गवत, नैसर्गिक गवत आणि कृत्रिम गवत यांच्या मिश्रणातून तयार केली गेलेली खेळपट्टी म्हणजेच हायब्रीड खेळपट्टी होय. याचे फायदे कोणते, तर हे खराब होत नाही, त्यांचा टिकाऊपणा स अधिक असतो, सातत्यपूर्ण खेळ होण्याची क्षमता सर्वाधिक असते, म्हणून ही कृत्रिम हायब्रीड खेळपट्टी तयार करण्यात आलेली आहे. नंतर बघूया पोखरण अणुचाचणीला पन्नास वर्ष पूर्ण. पोखरण एक आहे. भारताने राजस्थान येथील पोखरण येथे अठरा मे अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला अणुचाचणी केली. या घटनेला अठरा मे दोन हजार चोवीस रोजी पन्नास वर्ष पूर्ण झाली. प्रश्न येऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो, लक्षपूर्वक बघा. कोणत्या साली पहिली पोखरण अणुचाचणी करण्यात आली? अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तरला आणि या दोन हजार चोवीसमध्ये त्याला पन्नास वर्षे पूर्ण झाले. त्यावेळेस पंतप्रधान कोण होते? इंदिरा गांधी. आणि याचं सांकेतिक नाव काय होतं? ऑपरेशन स्माइलिंग बुद्ध. जे पोखरण वनची अणुचाचणी करण्यात आली त्याला सांकेतिक नाव देण्यात आलं होतं ऑपरेशन स्माइलिंग बुद्ध. नंतर या महत्त्वपूर्ण घटनेने भारताला जगातील सहावी अणुशक्ती म्हणून चिन्हांकित केले होते. जगातली सहावी अणुशक्ती म्हणून भारताचं नाव जगामध्ये घेण्यात येत होतं. पोखरण दोन आहे अकरा मे आणि तेरा मेला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला पाच अणुचाचण्या केल्या गेल्या. त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान होते अटल बिहारी वाजपेयी. आणि याला पोखरण टूला जे सांकेतिक नाव होते ते होते ऑपरेशन शक्ती. पो सॉरी पोखरण एकला होतं स्माइलिंग बुद्ध आणि दोनला होतं ऑपरेशन शक्ती. नंतर आहे कामी रिटा. नेपाळमधील ज्येष्ठ गिर्यारोहक कामी रिटा यांनी बावीस मे दोन हजार चोवीस रोजी जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर तिसऱ्यांदा पाऊल ठेवले. जे सर्व जगातील सर्वात सर्वोच्च एव्हरेस्ट शिखर आहे त्याच्यावर तिसव्या तिसऱ्यांदा त्यांनी पाऊल ठेवलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सर्वप्रथम त्यांनी एव्हरेस्ट शिखर सर केले होते. कामी रिटा शेर्पांना हिमालयातील लाईफ लाईन म्हटले जाते. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, कधीही केव्हाही हा प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. कामी रिटा शेर्पांना हिमालयातील लाईफ लाईन म्हटले जाते. हिमालयातील लाईफ लाईन कोण? तर कामी रिटा शेर्पा. कामी रिटा यांनी दहा वर्ष दहा सॉरी दहा दिवसांपूर्वीच म्हणजे बारा मे दोन हजार चोवीस रोजी एकोणतीसव्या वेळी हे शिखर सर केले आणि तिसऱ्यांदा स्वतःचा विक्रम मोडीत काढलेला आहे त्यांनी. बघा, स्वतःचेच विक्रम ते मोडीत काढत आहे. असे करत त्यांनी बारा मे नंतर बावीस मे रोजी तिसऱ्यांदा एव्हरेस्ट शिखरवर पाऊल ठेवलेलं आहे. त्यानंतर आहे रेमल चक्रीवादळ. बंगालच्या उपसागरात मे दोन हजार चोवीसमध्ये यंदाच्या हवामानातील पहिले चक्रीवादळ निर्माण झाले. कोणतं? रेमल. अरबी भाषेत रेमलचा अर्थ वाळू असा होता आणि रेमल हे नाव ओमान देशाने सुचविलेले आहे. कोणत्या देशाने सुचविले आहे? ओमान देशाने सुचविलेले आहे. रोम रेमलचा अर्थ वाळू असा होतो. नंतरच बघूया, कानमध्ये सनफ्लावर्स सर्वोत्कृष्ट.
फ्रान्समधील मानाच्या सता सत्याहत्तरव्या कान चित्रपट महोत्सवात सर्वोत्कृष्ट लघुपटासाठीचा ला सिने पुरस्कार चिदानंद नाईक यांनी दिग्दर्शित केलेल्या Sunflower Chair the First One to Know या लघुपटाला मिळाला आहे. कोणत्या? ला सिने पुरस्कार चिदानंद नाईक यांनी दिग्दर्शित केलेल्या Sunflower Chair the First One to Know या लघुपटाला मिळाला आहे. कान महोत्सवातील ला सिने विभागाचा उद्देश म्हणजे तरुण कलाकारांना प्रोत्साहन देणे आणि जगभरातील चित्रपट शिक्षण संस्थांमधील चित्रपटांची देख दखल घेणे होय. नंतर आहे M O W C A P मोवकॅपमध्ये भारतातील तीन साहित्याचा समावेश करण्यात आला आहे. मोवकॅपमध्ये भारतातील तीन साहित्यांची निवड झालेली आहे. मंगोलियाची राजधानी उलानबाटार येथे सात ते आठ मे दोन हजार चोवीस रोजी मोवकॅपच्या दहाव्या सर्वसाधारण स्पर्धेत भारतातील तीन साहित्याचा समावेश करण्यात आलेला आहे. युनेस्कोच्या Memory of the World Asia या पॅसिफिक रिजनल रजिस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आलेले तीन भारतीय साहित्य रामचरितमानस, पंचतंत्र, दंतवलोककथा आणि सहृदय लोक लोक लोकन लोकलोकन अशा तीन साहित्याचा युनेस्कोच्या मेमरी ऑफ the world एशियाच्या पॅसिफिक रिजनल रजिस्टरमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. यानंतर आहे सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस. सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस हे तिसऱ्या क्रमांकाची सुलतान अझलन शाह हॉकी स्पर्धा इपोह, मलेशिया येथे भरवण्यात आली होती. यावेळेस पहिल्यांदाच जपान हा देश विजेती ठरला आहे आणि उपविजेता देश हा पाकिस्तान ठरलेला आहे. यावर्षी या स्पर्धेमध्ये भारताने भाग घेतलेला नव्हता. स्पर्धेची सुरुवात आहे एकोणीसशे त्र्याऐंशीपासून या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. मलेशियाचे राजे सुलतान अझ असलन शाह यांचे नाव या स्पर्धेला देण्यात आलेले आहे. सुलतान असलन शाह जे मलेशियाचे राजे होते त्यांचं या ना या स्पर्धेला नाव देण्यात आलं आहे. ते फील्ड हॉकीचे समर्थक होते. यावर्षी भारताने सहभाग घेतला नव्हता. आतापर्यंत ही स्पर्धा भारताने पाच वेळा जिंकली. पंच्याऐंशीला, एकोणीसशे एक्क्याण्णवला, पंच्याण्णवला, दोन हजार नऊला आणि दोन हजार दहाला पाच वेळा अशी ही स्पर्धा भारताने जिंकली आणि सर्वाधिक दहा वेळा ही स्पर्धा ऑस्ट्रेलियाने जिंकलेली आहे. प्रश्न येऊ शकतो, सर्वाधिक जास्त वेळा अझलन शाह स्पर्धा ही कोणी जिंकलेली आहे?
तर ऑस्ट्रेलियाने जिंकलेली आहे. आणि भारताने किती वेळा जिंकली? तर पाच वेळा. आणि सालही लक्षात ठेवायचे. यानंतर आहे प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक दोन हजार चोवीस. जागतिक आर्थिक मंचाद्वारे प्रवास आणि पर्यटन विकास निर्देशांक सादर केला जातो. Global Travel and Tourism Index दोन हजार चोवीसमध्ये भारताचा रँक हा एकोणचाळीसव्या स्थानावर पोहोचलेला आहे. अमेरिकेनंतर स्पेन, जपान, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया आणि पाच आणि पाचमध्ये हे देश आहेत. अमेरिका, स्पेन, जपान, फ्रान्स आणि ऑस्ट्रेलिया. त्यानंतर एकोणचाळीसव्या स्थानावर भारत आलेला आहे. म्हणजेच प्रवास आणि पर्यटनामध्ये नागरिकांच्या पसंती क्रम सर्वात प्रथम अमेरिका, स्पेन, जपान, फ्रान्स आणि ऑस्ट्रेलिया, नंतर आला आहे भारत. द्विवार्षिक निर्देशांकाने विविध घटक आणि धोरणांच्या आधारे एकशे एकोणीस देशांच्या प्रवास आणि पर्यटन क्षेत्रांचे विश्लेषण केले आहे. भारताची बघा विद्यार्थी मित्रांनो, अति इम्पॉर्टंट आहे, भारताची दक्षिण आशियाई देशांमध्ये पहिल्या क्रमांकाची पसंती असलेला देश म्हणून नोंद झाली आहे. दक्षिण आशियाई देशामध्ये सर्वात पसंती असलेला देश कोणता? तर तो आहे आपला भारत देश. दोन हजार एकवीसमध्ये निर्देशांकात भारत चौपन्नव्या क्रमांकावर होता आणि यंदा दोन हजार चोवीसमध्ये तो कितव्या स्थानावर आला? एकोणचाळीसव्या स्थानावर आलेला आहे. बरोबर, एकोणचाळीसव्या स्थानावर आलेला आहे. यंदाचे भारताचे सर्वसमावेशक ट्रॅव्हल अँड टुरिझम डेव्हलपमेंटचे गुणांकन दोनास एक आहे. हे गुणांकन किती आहे? दोनास एक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आपले आजचे मे महिन्याचे करंट अफेअर. लवकरच एक जून ते वीस जूनपर्यंतचे करंट अफेअर घेऊन येत आहे मी. तोपर्यंत चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे ग्रामसेवक भरतीचे, ते बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केले न नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.